बोला, काय सांगाल एकंदरीत आज पहिला दिवस उपोषण, काय सांगाल?
आज 26 तारखेपासून जो आमचा लढा कामगारांचा चालू आहे, त्यामध्ये आमचे 170 कामगार कंपनीने घेतलेले, ते पण आमच्यासोबत आता लढाईला खाली उपोषणाला उतरलेत. आणि सदर स्थानिकांचा पुरेपूर आमच्यापर्यंत आमच्यासाठी पाठिंबा आहे. अजून पुरेपूर सगळ्या गावातली लोक येत आहेत, भेटत आहेत, सगळं चाललं आहे. युनियनवाले पण आमचे येऊन गेले. युनियनवाले कंपनीत सदर चर्चेला गेलेले असता तर त्यांनी जे थोडंसं म्हणजे सक्रिय हे दिलेलं नाही त्यांना, ते येऊन परत चर्चेसाठी गेलेत. आमदार साहेबांचा पण बऱ्यापैकी आम्हाला थोडासा सपोर्ट आहे, ते येतो म्हणून संध्याकाळी सांगितले नाही. आणि कामगारांचं 25 कामगार आमचे उपोषणाला बसलेत. आमचं असंच म्हणणं आहे की 58च्या 58 कामगारांना कंपनीने परत कामावरती रुजू करून घ्यावे आणि ते सुद्धा आम्हाला आमच्या स्वाभिमानात घ्यावे. म्हणजे कसे तर ते ज्या पद्धतीने आता वागणूक आतमध्ये चालू आहे कंपनीत, ती वागणूक न देता प्रत्येक आपापल्या डिपार्टमेंटला काम करेल. त्याच्यानंतर त्याची काय सुट्टी आहे, त्याच्यानंतर त्याच्या ग्रॅज्युटीचा काय विषय आहे, एक मी म्हणतो तर परमनंट म्हणून तरी कंपनीच्या ह्याच्यात परमनंट सिस्टीममध्ये जरी घेतलं तर आम्हाला अतिउत्तम होईल. ही आमची सदर तरी कंपनीला मागणी आहे.
पण तुम्हाला वाटतंय की आमदार तुमच्या पाठीशी आहेत, मग तुम्ही उपोषणाला बसलात कशासाठी?
आता काय झालंय, आमदार हे स्थानिक जिल्हे तालुक्याचे आहेत. आमदारांना वरून कुठनं तरी दडपण आल्यासारखं आम्हाला तरी वाटतंय. आमदार आपल्या ह्याच्यात ते काम करतायत, कुठेतरी काहीतरी करतायत, पण त्यांना थोडंसं कुठेतरी दबवलं जातंय असं आम्हाला वाटतंय.
आमदारांना कोण कोण दबाव टाकतं नेमकं काय वाटतं नेमकं तुम्हाला?
हे बघ कसं आहे, आम्ही कामगार असल्यामुळं त्यातल्या का तरी आम्हाला काय हे बरेचसा माहिती आम्हाला पडत नाही. पण कसं आहे, थोडासा जो समोर चित्र जसं दिसतंय की आज आमदारांना, उद्योगमंत्र्यांना पण आम्ही भेटलो, पण उद्योगमंत्र्यांकडनं पण जे काम झालं, मालक भेटले, काय घेतो म्हणून सांगितले, अजूनपर्यंत त्यांनी काय घेतलेले कंपनी नाहीत. म्हणजे उद्योगमंत्र्यांना जर ते ऐकत नसतील तर आमदार, स्थानिक आमदार म्हणजे त्यांच्यासाठी काहीच नाही ना. म्हणजे कुठंतरी प्रशासनाचा मोठा भाग त्यांना थोडासा हातभार आम्हाला वाटतं की हातभार लावतोय, ते न करता 200-250 कुटुंबाचा विचार शासनाने करावा किंवा कोण वरती ज्याचा हात आहे त्यांनी करावा, हे आमचं स्पष्ट मत आहे.
सुरू.
मॅडम, साफ यीस्ट कंपनीच्या कामगारांचं आजपासून आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. त्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. आपण काय सांगाल?
मी एक ग्रामस्थ म्हणून सांगते, गेली 45 वर्ष ही कंपनी इथे आलेली आहे. छोटी होती पहिली आणि ह्या ग्रामस्थाच्या माध्यमातूनच ही कंपनी मोठी झाली, कारण इथलेच ग्रामस्थ ह्या कंपनीला मोठे करणारे इथलेच ग्रामस्थ आहेत. आज मालकाकडे तसं पाहिलं तर भरपूर पैसा असू शकतो, असेलही. जर खरंच मनुष्यबळाने जरी कंपनी मोठी होऊ शकते तर त्या पैशाच्या अभावे त्यांना मनुष्य नको असतं तर त्यांनी एखादा रॉबर्ट बनवून, एखादे मशीन बनवून तिथले तिथनं त्यांचं उत्पन्न त्यांनी काढलं असतं. पण मनुष्यबळाशिवाय ही कंपनी नाही आहे. आणि आजचं मनुष्यबळ इतकं आहे की त्यावेळची जी मनुष्यबळाची माणसं होती त्यांनी काम केलं आणि आज त्या जागी त्यांची मुलं लागली असते. काही काही लोकांनी 25, 30, 30 वर्ष या कंपनीत काम केलंय, पण त्यांचा आजला पगार, आज 30 वर्ष काम करणाऱ्याचा पगार 12,500च आहे. पगार वाढत नाही, त्यांची ग्रॅज्युटी वाढत नाहीये, त्यांना प्रॉव्हिडंट फंडचा काय हिशोब नाही. म्हणजे जे मागणी जे कामगारांना पाहिजे त्यांची फॅसिलिटी काही मिळत नाहीये, त्यांना सेफ्टी पण काही नाहीये. मग या कामगारांनी कसं करायचं? तरीही कामगार काम करतायत का तर तिथं रोजीरोटी आहे, आपलं कुटुंब चालतंय म्हणून काम करतायत. कोणी कशाबद्दल त्याने आवाज उचलला नाही.
जेव्हा ते युनियनमध्ये गेले, युनियन चालू केली त्याने, त्यांच्या युनियनला 2 वर्ष झाली, तरी त्यांचे काही युनियनच्या माध्यमातून थोडेफार प्रश्न सुटले असतील, मला तर वाटत नाही. सुटले असते तर आज यांना उपासमारीची वेळ आली नसती. कारण का की आजला ही वेळ आणली कोणी, तर इथल्या मॅनेजमेंट जे आहेत, हे बघा, मालकाचा रोल मालक असतो, <clears throat> मालकाचं एकच असतं, मी पैसा लावलाय, कंपनी उभी केले, आज 5 रुपयाचा माल मला 10 रुपये कसे मिळतील हे मिळवून देण्याचं कोणाचं काम असतं? मॅनेजमेंटचं. मॅनेजमेंटने सगळं बघायचं. माल तसं जर असतं तर मालक इथे येऊन बसले असते खुर्ची टाकून. मालक अजून आम्ही बघितले पण नाहीत. आज त्यांच्या वडिलांचं वय
पासून याला जबाबदार मॅनेजमेंट आहे म्हणता. इतके दिवस हा जो कामगारांचा विषय गाजतो आहे, हा विषय खरोखर मालकांपर्यंत पोचला नसेल का?
पोचला असेल ना. बघा कसं असतं, मालकांपर्यंत पोचला पण असणार, पण मालकाला जर दाखवलं असेल की बाबा हे कामगार असे करतात, ते कामगार तसे करतात, जर कामगार आतमध्ये काहीच करत नसतील आणि ह्यांनी जर खोटं, मी तुम्हाला मगाशी एक बोलले बघा, धीरज सावंतला 300 भैया आणायचे, 300 भैये बघा, अधिक 221, 500, 500 550 कामाचा इथं या आहे का अभ्यास केला तर, बरोबर ना? मग मला सांगा, ही मॅनेजमेंट, ह्या मॅनेजमेंटचं चुकलेलं आहे. आज मॅनेजमेंटमुळेच झालेलं आहे. आज मालकाला जे सांगायचे, आता तुम्हाला एक सोपं उदाहरण देते. कंपनीत आहे बघा, एखादा कामगार माझा त्या कोपऱ्यात बसलाय, हे साहेबांना माहिती पडेल? नाही पडू शकत. साहेब तिकडे आहेत, मालक तिकडे आहेत, पण सांगणारे कोण हेच का? त्यांच्या अंगाला काही CCTV लावलेले आहेत का कोणी? नाही ना. पण सांगणारे कोण हे आहेत का? त्यांच्याशी नडायचं आहे, कामगारांशी नडायचं आहे ना, हे ना हे कामगार नको म्हणून कुठले तरी खोटे आरोप करून मालकाला एकाचा दोन सांगितलेलं आहे. आज आम्हाला असंही कळतंय की हे 7-8 जण नको, हे कामगार आक्रमक झाले होते. कशासाठी झाले होते? 211 कामगारांसाठी आक्रमक झाले होते का? तर त्यांची हिस्सा त्यांना लागणारं जे जे शासनाचं धोरण आहे त्याप्रमाणे काही मिळत मूलभूत गरजा काहीच मिळत नव्हते म्हणून ते झाले होते. त्यांनी सांगावं 7-8 जण ज्यांचे त्यांना नको आहेत म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी सांगितलं की आम्हाला हे 7-8 जण नको. त्यांनी काय चूक केले? त्यांनी काय चूक केले त्यांनी सांगायचं. दारू पिऊन आले, आतमध्ये मॅनेजमेंटला मारलं, कोणाला शिवीगाळी केली, कोणाची काही चोरी केली, त्यांनी पटवून द्यावं. ते आमच्या 7-8 मुलांवर जे आरोप केलेत ते मॅनेजमेंटने पटवून द्यावं, मालकाने नाही. मालक इथे नव्हते. मालकांपर्यंत त्यांचं जे खोटं सांगितलंय, जे आमचे मंत्र्यांपर्यंत खोटं सांगितलंय, ते त्यांनी आम्हाला काम आमच्या समोर सत्य करून द्यावं. जर खरोखर आमचे कामगार चुकले असेल तर आम्ही सांगू कामगारांना बाजूला व्हा म्हणून, असे कामगार आम्हाला नकोत. पण आमच्या कामगारांना खोटे आरोप जर करत असतील तर आम्ही वेळ आल्यावर काय करू, हत्यार वापरू सांगू शकत नाही.
त्यांनी आणलं म्हणजे धूर्त कारस्थानच ना. मग त्यातलेच म्हणाले असते, बाबा 120 आम्ही आणलेत, तुमच्यातले 21 सध्या 120 या प्रोडक्शन नाही आहे, असं काहीच बोलली नाही कंपनी. डायरेक्ट बाहेरच्या मुली 70 आणले. या कंपनीत कधी एक स्त्री पण कामाला नाही आहे. 50% आरक्षण पडलं तेव्हा मी स्वतः गेले होते, साहेब 50% आरक्षण पडलं आहे, तुमच्या एकदा मॅनेजमेंटमध्ये एखाद्या 2-3 महिलांना घ्या. नाही म्हणाले, आमच्या इथं चालतच नाही. मग 70 महिला आमच्या कामगारांना डावलून जर करत असतील 120चा, तर हे कामगारांसाठी खूप घातक केली नाही त्याने. त्याच्यानंतर 170 कामगार त्यांनी घेतले, तरी पण त्यांना अमानुषपणे तिथे छळ केला जात होता. कोणाला ज्या डिपार्टमेंटमध्ये ठेवलं होतं त्या डिपार्टमेंटमधनं काढून घास काढायला लावत होते. हे चुकीचं आहे ना. आणि एखाद्या कामगाराला आईवरनं तिथल्या काय मॅनेजमेंट असू दे, सुपरवायझर असू दे, कोणी असू दे, त्याने आईवरनं शिवी दिली. का दिली शिवी? काय गरज आहे तुम्हाला? आम्हाला पण हुकुमशाही आहे, आम्हाला पण अधिकार आहे, आम्ही ग्रामस्थ म्हणून आक्रमक होऊ शकतो, पण शासनाचं धोरण धरून आम्ही चाललेलं आहे. आम्ही शासनाच्या चौकटीच्या बाहेर नाही गेलो, आजही नाही आम्ही शासनाच्या चौकटीत, आम्ही शासनाला धरूनच पुढे कार्यक्रम केलेला आहे, तरीही त्यांना जाग येत नाही. आणि शासनाला पण कसं कळत नाही की ही कंपनी ह्या मुलांवर एवढा अत्याचार करत आहे, एवढं त्यांना त्या मुलांचं उपासमारीचा वेळ आलेला आहे, का करत नाही? आता मगाशीच मला निसार शेख असे म्हणाले की अशी लोकं म्हणतात की ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट काढलं म्हणून ह्यांना हे आक्रमक झाले आहेत. अगदी कंपनीने पण सांगावं किंवा माझ्या जनतेने पण सांगावं, कोणीही सांगावं, 1983 सालापासून मी समाजसेवा करते. माझा कॉन्ट्रॅक्ट होतं तरी मी आक्रमक भूमिका घेतलीच. माझा कॉन्ट्रॅक्ट होतं तरी मी गेटवर लेटर द्यायला गेली, या मुलांचं उपोषणाचं लेटर द्यायला मी गेले या मुलांबरोबर. मग आक्रमक भूमिका कशामुळे होते? या मुलांच्या पाठीशी राहिले म्हणून माझं कॉन्ट्रॅक्ट काढली ना. 6 तारखेला आम्ही लेटर दिलं, 6 तारखेला आम्ही उपोषणचं लेटर दिलं आणि 7 तारखेला माझं कॉन्ट्रॅक्ट काढलं. मग माझं कॉन्ट्रॅक्ट आहे तर मी त्यांना साथ दिली असती का? मी म्हटलं असतं ना माझं कॉन्ट्रॅक्ट आहे, मग मी का साथ देऊ, माझा कॉन्ट्रॅक्ट जाईल. मला माझ्या जे काय असणारे 14-15 मुलांचा प्रश्न नाही, पण माझ्या 58 कुटुंबाचा आहे. 58 त्या मुलांचा पण नाही, पण त्या कुटुंबामध्ये असणारे त्यांच्या घरातले 5 5 5 धरा तुम्ही किती होतात ते, एवढ्या कुटुंबाचा माझा प्रश्न आहे. आणि मी समाजसेवा करते. समाजसेवा करणारा माणूस ताट मानेनेच जगला पाहिजे आणि ताट मानेनेच राहिला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. माझा कॉन्ट्रॅक्ट गेला म्हणून नाही मी केलेलं, कॉन्ट्रॅक्टच्या आधीपासून यांना सहकार्य केलं आणि करत राहणार. जोपर्यंत यांना देत नाहीत, आतमध्ये घेत नाहीत, यांच्या मागण्या पुऱ्या करत नाहीत, तोपर्यंत उपोषण राहणार आहे. नाहीतर ही कंपनी या मालकाने, या मॅनेजमेंटने उचलावी आणि जावं. दुसरी ही एकच कंपनी नाही त्यांची, वेलवेज कंपनी पण त्या मालकाचीच आहे, त्यांनी ती पण उचलावी आणि घेऊन जावं. पण आमच्या कामगारांचा ज्या असणारा हिशोब करावा आणि सोडून द्यावं. कशाला वाद पाहिजे ना? आम्ही तुमच्याशी वाद करणार ना तुम्ही आम्ही आमच्याशी वाद होणार, काय गरज नाही मग आक्रमक भूमिका करायची आहे मला.
असं आमचं म्हणणं आहे. आणि जास्त करून खरंच ही बाईट जर मालकापर्यंत गेली तर इथले मॅनेजमेंटला पहिलं मालकांनी धडा शिकवावा आणि मग चांगले मॅनेजमेंट बसवा. ह्या कामगारावर अत्याचार अन्याय करणारे मॅनेजमेंट नको. आज आम्ही पण ह्या मॅनेजमेंटवर केस घालू शकलो असतो की ह्या मॅनेजमेंटमुळे आमचे 221 कामगार रस्त्यावर आहेत, पण ती पण भूमिका आम्ही नाही केलेली. का नाही केली? असू दे, त्यांचं पोट भरतंय, भरू द्या, अजून भरा म्हणा. पण इथले जे आज जे घडलेलं आहे ह्याला सर्व स्वीकार जे जबाबदार आहे ते इथली मॅनेजमेंट आहे. प्रमुख म्हणजे धीरज सावंत, ते आल्यापासूनच वाट लागली. नाही तर आतापर्यंत आक्रमक भूमिका ह्या कामगारांनी कधी घेतली नव्हती आणि कधी घडलं पण नव्हतं. 25, 30, 30 वर्ष लोकांनी काम केलं, झुकतं माप दिलं कंपनीला, तरी सहन केलं. पण याने काय केलं? दुसरी गोष्ट अजून एक आहे सांगते तुम्हाला, हे कामगार काढायचे आणि त्यांचा प्लॅनिंग धीरज सावंतचा 300 भैया आणायचे होते. पुरावा आहे माझ्याकडे. ज्या व्यक्तीला सांगितले 300 भैया आणायचे त्या माणसाचा पुरावा आहे माझ्याकडे, मी पुरावे सकट बोलते. एवढी त्यांची मजल वाढलेली आहे आणि ही मजल त्यांनी आता थांबवावी. प्रामाणिकपणे अजूनही सांगतो, आम्ही समाजात काम करतो, सामाजिक काम करतो आणि मुलांवर अन्याय होऊ नये म्हणून प्रामाणिकपणे 221 कामगारांना त्यांच्या मागण्या पूर्ण करून ज्या जागेवर आता मुलं उपोषण करतायत तिथं आणून द्यायच्या, सगळं पास करायचं आणि मग चालू होणार कंपनी, नाहीतर आज सगळ्यात होणार नाही. एक घेतो, दोन घेतो, तीन घेतो, पाच घेतो, आम्हाला चालणारच नाही. 221 काय 32, 30 असतील ते संपूर्ण आणि मान सन्मानाने. बस, जय हिंद.